काय जे बाबासाहेबांनी त्यांच्या संघटनेमध्ये आपल्याला दिली आहे, तर ती उद्दिष्ट फुलफिल करण्याचं काम या सेमिनारीच्या माध्यमातून व्हायला पाहिजे होतं. बाबासाहेब आंबेडकरांना एक प्रशिक्षित मिशनरी प्रचारक त्यांना ते तयार करायचं होतं. यात सगळ्यात मोठी अडचण जी होती ती अशी होती की बुद्धांच्या महापरिनिर्वाणानंतर जी प्रचंड प्रमाणामध्ये ब्राह्मणी विचारांची भेसळ होऊन जे साहित्य निर्माण झालं, ते साहित्य अस्तित्वात असताना बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एक नवं साहित्य दिलं. त्या नव्या साहित्याच्या आधारावरती आपल्याला बुद्धिस्ट सेमिनारीमध्ये बौद्ध धम्माचे प्रचारक खऱ्या अर्थानं तयार करणं हे गरजेचं होतं. परंतु जे नवं साहित्य दिलं त्याच्यामध्ये दी बुद्ध अँड his Dhamma आहे, बुद्ध की कार्ल मार्क्स आहे, भारतातील क्रांती प्रतिक्रांती, हे तीन ग्रंथ फार महत्वाचे आहेत. आणि त्या तीन ग्रंथावरती एक सिलेबस तयार करून बुद्धिस्ट सेमिनारीच्या माध्यमातून एक मिशनरी प्रचारक तयार करण्याचं एक मोठं आव्हान हे आपल्या समोर उभं टाकलं होतं. परंतु बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण निर्वाण लवकर झाल्यामुळं ही संकल्पना जी आहे ती संकल्पना अस्तित्वात आली नाही. त्यांनी मात्र साहित्य निर्माण करून ठेवलं, त्या साहित्यात मात्र आपल्याला समजलं, पण प्रत्यक्षात कृतीत मात्र ते आलं नाही. आणि त्याच्यामुळे आपली एक मोठी जबाबदारी आहे की बुद्धिस्ट सेमिनारीच्या माध्यमातून बाबासाहेबांना अपेक्षित बुद्धिस्ट सेमिनारी चालवणं, त्या बुद्धिस्ट सेमिनारीमध्ये त्यांना अपेक्षित मिशनरी प्रचारक घडवणं आणि भारताला बौद्धमयच्या दिशेनं घेऊन जाणं हे सगळ्यात मोठं आव्हान आज आपल्या समोर उभं टाकलेलं आहे. आता ती सेमिनारी तिथं ऑलरेडी तयार आहे, परंतु त्या सेमिनारीमध्ये जे काय कामकाज चालतं ते कामकाज आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या साहित्यातला बाबासाहेबांचा थॉट याच्यामध्ये खूप जमीन आसमानचा फरक आपल्याला दिसतो आहे. त्याच्यामुळं आपण आता एकतर जे उपलब्ध साधन आपल्याकडे आहे त्या साधनाचा आपल्याला कसा उपयोग करून घेता येईल बाबासाहेबांच्या चष्म्यातून भारतात बुद्धिझमची चळवळ चालवत असताना, हे आपल्या आपल्याला जमलं पाहिजे. आणि दुसरी दुसरी गोष्ट, नवी साधनं आपल्याला ते निर्माण करावे लागतील. तर त्या अनुषंगानं मला असं वाटतंय की
हॅलो हॅलो, कोणाला काही शंका, सेमिनरी कशी चालावी, कसं जावं याविषयी ज्यांना शंका असेल त्यांनी आपले हँड वर करावे आणि आपण
तर तर माझा माझा माईक ऑटोमॅटिक म्यूट झाला, माझा आवाज आला का कोणाला? हॅलो हॅलो
हॅलो
कंटिन्यू. हो, आवाज येतोय.
हा, काहींचे
पण माझा आवाज म्यूट झाला होता.
आवाज येतोय.
मी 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 जे काय बोललो सगळ्यांना आवाज आला का माझा?
कदम सर, आवाज येतोय, कंटिन्यू करा.
हा, माझा म्यूट झाला होता इथे, म्हणून मला इथे दिसला. आता मी परत ऑन केला. माझा माईक म्यूट झाला होता.
मी काय करतोय, बल्लाळ दादाला आठवले साहेबाला जॉईन करतोय, थोडा वेळ ड्रॉप होतो.
बर, तर सांगण्याचं तात्पर्य असं की बुद्धिस्ट सेमिनारी बुद्धिझमच्या चळवळीसाठी, बाबासाहेबांच्या संकल्पनेतल्या बुद्धिझमच्या चळवळीसाठी बुद्धिस्ट सेमिनारी अतिशय महत्वाची आहे आणि त्यामुळं अभ्यासकांनी त्याच्याकडे दुर्लक्ष न करता बाबासाहेब आंबेडकरांनी सतराव्या खंडामध्ये स्पेशल त्यावरती एक प्रकरण दिलेलं आहे. त्याच्यामध्ये बाबासाहेबांना काय अपेक्षित आहे ते सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु या बुद्धिस्ट सेमिनारी अशी कुठेतरी एखादी बेंगलोरमध्ये असावी, असं असं जर का झालं तर आपलं जे उद्दिष्ट आहे ते फार मोठं उद्दिष्ट आहे. ते उद्दिष्ट गाठण्यासाठी फार वेळ लागेल आणि त्याच्यामुळं एक एक चांगल्या लोकांनी एकत्र येऊन, अभ्यासकांनी एकत्र येऊन बाबासाहेबांच्या साहित्याचा अभ्यास करून प्रत्येक तालुक्यामध्ये एक बुद्धिस्ट सेमिनारी कशी निर्माण होईल आणि त्याचबरोबर त्या बुद्धिस्ट सेमिनारीमध्ये बाबासाहेबांनी जे तीन ग्रंथ आपल्याला दिलेले आहेत त्याच्यावरती सिलेबस आपल्याला तयार करून मिशनरी प्रचारक त्या बुद्धिस्ट सेमिनारीमधून आपल्याला कसे घडवता येईल याकडे आपल्या सगळ्यांचं लक्ष असलं पाहिजे. या प्रसंगी मी या ठिकाणी एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम.
हा.
भंते जॉईन झाले का? हा, झाले.
You cannot stop the video because host has disabled it.
अरे लय Babli झाली. <laughs> अरे लय बबली झाली.
मामा, त्यांनी होस्टनी ते हे केलेलं आहे, त्यांना म्हणा तुम्ही
हॅलो.
परमिशन टाका म्हणा, त्याशिवाय मला दिसत.
हॅलो.
हॅलो, आम्ही भंते बोलत आहे.
आवाज येतो का?
हा, बोला भंते.
हा, बोला.
हा, बोला भंते.
भंते.
अ, माझा आवाज येत आहे सगळ्यांना?
हो हो.
येतोय येतोय. बोला.
हो, मी अ, मधात गडबड झाली, पण मला अं, कदम सरांना काय म्हणायचंय ते सगळं समजलं.
हा हा.
आणि त्यांचे शेवटचे काही वाक्य मला ऐकायला आले.
बोला बोला, ऐक.
हा बनते बोला.
हा, त्या शेवटच्या वाक्यांमध्ये त्यांनी एक शब्द वापरला.
बोला म्हणते.
बोला.
हॅलो.
आवाज येतोय, बोला म्हणते, कंटिन्यू बोला.
हा. हो, ते म्हणाले का बाबासाहेबाला अपेक्षित सेमिनरी जी आहेत ते चालू व्हायला खूप वेळ लागेल असं बोललेत ते.
हा हा.
हा, तर हा माझा डाऊट क्लिअर.
एक एकच बेंगलोरमध्ये
होय.
बनतेजी, तसं नाही बोललो बनते मी, म्हणजे कुठेतरी एकच सेमिनारी जर असेल तर त्याच्या माध्यमातून भारत बौद्धमय करण्याचं बाबासाहेबांचं जे काही संकल्प आहे तो पूर्ण करायला वेळ लागेल असं माझं म्हणणं
आता ते भारत बौद्धमय करायला.
आहे. हा, म्हणजे एकच कुठेतरी जशी बेंगलोरला आहे अशी एखादी कुठेतरी सेमिनारी.
हा हा हा. नाही, मला नाही, म- म- मला वाटलं सेमिनरी चालू करायला वेळ लागेल.
नाही नाही नाही, तसं नाही. मी तर प्रत्येक तालुक्यात एक सेमिनारी असावी असं, म्हणजे लवकर आपला आपलं जर ध्येय जे आहे ते मोठं आहे, ते गाठायचं असेल तर प्रत्येक तालुक्यात एक सेमिनारी असावी असं मी ते मांडलं मी ते.
आ, हो हो, मला ते तुमचं कन्सेप्ट पूर्ण आवडलेला आहे. आता फक्त त्याच्यावर कृती करणं बाकी राहिलं. तर याला जास्तीत जास्त घाईमध्ये कसं करता येईल अ, या आशेवर मी बसलेलो होतो, पण तुम्ही थोडस वेळ लागेल असं म्हटलं का नाही, तर मला थोडस घाबरल्यासारखं लागलं.
<laughs> नाही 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 नाही, मिसअंडरस्टँडिंग झालं बनते.
थोडस करेक्शन करू का म्हणते?
नाही नाही नाही. हा.
आपण जे प्रशिक्षण जे सुरू केलेले आहेत ना, ते वास्तवातलीच Buddhist SEMINARY आहे बनतेजी.
हा. अ, हो हो, आपण त्या वर्किंग मध्येच आहो.
हो हो.
पण अ, ते आपण थोडस खूप ल, जास्त लवकर प्रयत्न करावा अशा अपेक्षेमध्ये मी आहोत.
बरोबर.
अ, या-
आम्ही आम्हीही त्याच अपेक्षेत आहे, म्हणजे सगळे आपण सगळे त्याच अपेक्षेत आहोत.
आणि अ, आणि आपण वैचारिक आणि जे ब- तात्विक बाजू जे आहेत बाबासाहेबांना अपेक्षित, आपण जवळपास तंतोतंत नाही म्हणू पण जवळपास आपण क्लिअर आहोत असं मला जाणवत आहे.
Yes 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 sir.
म्हणून आता आपण जास्त वेळ याच्यावर न घालवता आपण काही मोजक्या माणसांनी एका पिलरला स्टार्ट करावं या घाईमध्ये मला पडावं असं मला वाटत आहे.
हो, सहमत आहे म्हणते.
अजून कोणाला काय असेल तर बोलावं.
हो, असं. हो. आता बाकीच्याचं काय मत आहे ते घ्यावं.
भंतेजींनी जी सूचना
विषयाला मी याला सहमत आहे, या विषयाला सुरुवात करावं.
बोला तेलतुंबडे साहेब.
अगदी अगदीच बरोबर आहे. निकाळजे साहेबांनी अगदी योग्य सांगितलं. आपण या सगळ्या मुद्द्यावर सहमत आहोत. आपल्याला आज जी घाई आहे ते मनुष्यबळ कनेक्ट करायची आणि पैठण क्षेत्र जे आता सध्या जे जेतवन धम्मसंस्कार केंद्र आहे त्या धम्मसंस्कार केंद्रावर आपण आपल्या ऍक्टिव्हिटीज लगेच सुरू केलेल्या आहेत. त्या अनुषंगाने जे सेमिनार होत आहेत आणि त्यामध्ये प्रबंधक होत आहेत त्या प्रबंधकांना आपल्याला धम्म प्रचारक, एक तज्ज्ञ मार्गदर्शक, समाजाचे मित्र, तत्वज्ञ अशा पद्धतीने न्यायचे आहेत. आणि ते काम सुरू केलं आणि आपण तातडीने दुसरी गोष्ट सुरू केली ती म्हणजे अ, आपण तात या धम्म प्रशिक्षणाला सुरुवात केली. जशी प्रचारकाची प्रबंधकाच्या माध्यमातून सुरुवात केली तशी ट्रेनिंगलाही सुरुवात केली. त्याच्यामध्ये आज पर्यंत आपले पंधरा जणांची नोंद झालेली आहे. आपल्याला त्यामध्ये अधिक अपेक्षित आहे तर ती लिंक जास्तीत जास्त व्हायरल करावी. आपण तो चाळीस आठवड्याचा सिलेबस ठेवलेला आहे, त्याच्यात आपल्याला तीन गोष्टी जास्त समाविष्ट करायच्या आहेत. एक थेरॉटिकल, एक प्रॅक्टिकल आणि एक ग्रास्पिंग. आम्हाला सेल्फ ग्रास्पिंग पण वाढवायचं आहे की ज्याला धम्मामध्ये आम्ही म्हणतो परियत्ती, पटिपत्ती आणि पटिवेदन. तर परियत्तीमध्ये आम्ही थेरॉटिकल मध्ये आमची फार माणसं एक्सपर्ट आहे. प्रॅक्टिकल मध्ये आणि प्रत्यक्ष समाजामध्ये आचरण आणून म्हणजे ग्रास्पिंग करून प्रत्यक्ष उतरवण्यामध्ये आम्ही कमी पडतोय. तर त्या सिलेबसमध्ये या पण गोष्टी आपण हे केलेल्या आहेत.
समाविष्ट केलेल्या आहेत. आणि धम्मप्रचारकाच्या प्रबंधकाच्या बाबतीत आपण ऑफलाईन दोन दिवसाचे शिबिर पण सुरू केलेले आहेत, म्हणजे ज्याला सेमिनार आपण म्हणतो. या माध्यमातून आपले जसं एक टार्गेट आहे ते मी जाहीरच करतो की भगवंताच्या काळामध्ये साठ दिवसामध्ये साठ प्रचारक झाले, बंतीजी झाले आणि त्यांना भगवंतानी चरत विकवे चारिकं बहुजन हिताय बहुजन सुखाय असा आदेश दिला. त्याचप्रमाणे आपण सुद्धा साठ आपलं तयार झाले की आपण अधिक प्रॅक्टिकली त्यामध्ये उतरणार आहोत. यावर अजून कोणाच्या काही सूचना असल्या तर त्या कराव्यात अशी विनंती आहे.
अ, मला एक सूचना करावीशी वाटते की जो सिलेबस तुम्ही रेडी केलेला आहे त्याचं बुकलेट काढलेलं आहे का?
हो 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 आहे, बुकलेट आहे ना साहेब.
मुळामध्ये.
मग
हॅलो.
सर
तर त्याच्या त्याच्यावर त्याच्यावरती प्रशिक्षण देणारी काही टीम आहे का त्या बुकलेट वरती?
हो हो हो, बुकलेट वरती जे आहे ना सिलेबस ठरलेला आहे सगळा, तो तयारच आहे.
हम्म.
ती टीम बनवून
तो सार्वजनिक तो सार्वजनिक केला होता का अवलोकनासाठी?
सार्वजनिक आता कसं आहे बरं का साहेब, आपण या ग्रुपवर जे लोक असणार आहेत ना त्यांच्यासाठीच मर्यादित ठेवणार आहोत आणि नंतर मग ते सार्वजनिक करायचं आहे ना.
हम्म. नाही नाही, तुम्ही ऑलरेडी अगोदर पासून करताय ना का, म्हणून विचारलं मी.
ते गेल्या पाच वर्षापासून ते सार्वजनिकच आहे ना साहेब. सिलेबस ज्यांना पाहिजे हो हो पीडीएफ पाठवून देऊ ना त्याचे.
ठीक आहे, त्याची पीडीएफ हा पीडीएफ पाठवून.
कदम सर जसे म्हणतात ना सर, कदम सर सर म्हणतात तसे माझी एक भावना आहे.
हा
जो आपला सिलेबस आपण या सेमिनारीच्या आणि या ट्रेनिंगच्या माध्यमातून या विषयाला धरून आपण करणार आहोत, तो एकदा जर आपण या ठिकाणी स्क्रीन शेअर जर केला, तो म्हणजे जो विषय आहे त्या विषयाच्या अनुषंगाने आपण कशा पद्धतीने कार्यवाही होणार आहे आणि तो प्लॅटफॉर्म आणि तो सिलेबस कशा पद्धतीच्या स्वरूपाचा आहे, कोणत्या घटकाचा त्यात समावेश आहे ते आपल्याला या ठिकाणी कळेल, जेणेकरून आपल्याला आणखी त्या म्हणजे विषयाची मांडणी करायला सहभागी होतो.
नाही नाही तुम्ही जे परिपत्रक आता जे परिपत्रक जे तुम्ही वाचलेलं आहे त्या परिपत्रकामध्ये सिलेबस देखील टाकलेला आहे पहा.
आपले जे हा त्या आपण कसं केलेलं आहे, सगळा सिलेबस हा सात वर्षाचा आहे, पण त्याच्यामध्ये आपण सुसूत्रता यावी, योग्य मार्गदर्शन मिळावं या अनुषंगाने एक एक टप्प्याने आपण ते देतो आहोत लोक सगळ्यांना.
ठीक आहे.
कसं आहे बघा, शाळेमध्ये प्रवेश घेतो आपण, प्रवेश घेतल्यानंतर बुकलेट वगैरे मिळतं का नाही, का अगोदरच मिळतं तुम्हाला?
ओके ओके
काहीतरी त्याची एक सिस्टीम आपण ठेवली पाहिजे, त्या अनुषंगाने म्हणून आपण थोडा थोडा टप्प्याटप्प्याने देतो आहोत.
ठीक आहे, बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
ज्यांना पाहिजे असेल त्यांना आपण टाकूया ग्रुपवरती, काही अडचण नाहीये.
<clears throat> बरं सर, त्याच्या त्याच्यामध्ये एक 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 विचार विचारायचं होतं बडगे सर.
त्याच्यात हा थोड हा, बोला बोला.
बोला बोला.
जसं जसं एखादा ग्रंथ असतोय किंवा एखादं पुस्तक असतंय तर त्याच्यात काही प्रकरणं असतात आणि मग जर हे आपलं हे जे काय बुकलेट जे बनलेलं आहे तर त्याचे त्याच्यामध्ये कंटेंट काय काय आहे, जसं पुस्तकात प्रकरणं असतात, कोणकोणती प्रकरणं आहेत, तसं याच्यामध्ये काय कंटेंट तुम्ही सांगू शकताय सगळ्यांना? कारण काय वेगवेगळे विभाग आहेत त्याच्यामध्ये, म्हणून विचार विचार
हा राजाभाऊ, राजाभाऊ आपण कंटेंटच्या बाबतीत आपल्या हे जो चार वर्षाचा जो सिलेबस आहे, या चार वर्षाचा सिलेबस हा प्रत्येक वर्षाचा सिलेबस हा त्या वर्षाच्या अनुषंगाने परिपूर्ण आहे.
हा बोला बोला.
दुसरी गोष्ट की तो पूर्ण केला की आम्हाला त्याच लोकांना पुढच्या गोष्टीमध्ये परफेक्ट करायचा आहे. पहिल्या वर्षाचा जो सिलेबस आहे त्या सिलेबसच्या संदर्भात आपण जी सध्या लिंक टाकली की त्याच्यामध्ये आपण काही गोष्टी अगदी परफेक्ट केल्यात की त्याच्यामध्ये अगोदर आम्ही पूर्ण एक वर्ष धरत होतो, पण आता आम्ही त्याच्यावर की भगवंतानी जो बाबासाहेबांनी सांगितलं की बुद्धाने चाळीस दिवस पुरेल एवढं अन्न हे केलं, आता आपण तो चाळीस आठवड्यामध्ये पूर्ण होईल अशा प्रकारचे पहिल्या स्तरावरलं प्रशिक्षण आपण ठेवलेलं आहे. आणि त्यात पहिला जो भाग पाहिलाय आपण तो वेगळा नाहीये, पहिलंच आपण घेतलेलं आहे मुक्तिकोण पथे. आणि कमलवीर त्या आपल्या ग्रुपवर रोज एक भाग टाकतायत, त्यांचे जवळपास वीस भाग आहेत, तो वीस दिवसाचा सिलेबस त्यावर पडेल. आणि चिंतनासाठी त्यावर आपली एकदा आपण अजून रविवारपर्यंत सात तारखेपर्यंत या पहिल्या टप्प्याची जी मंडळी आहे त्यांना लिंक ओपन ठेवलेली आहे.
त्यानंतर दहा तारखेला आपण चिंतनासाठी त्यांना प्रश्न देणार आहोत. ऑफलाईन आणि ऑनलाईन डिजिटल या सगळ्या गोष्टीचा आपण उपयोग करून घेणार आहे. त्याच्यानंतर दुसरं बुद्ध पूजा पाठ टाकलाय की जे बाबासाहेबांनी बाबासाहेबांनी प्रकाशित केलेलं पुस्तिका होती, मात्र त्या बौद्ध पूजा पाठामधल्या काही ज्या गोष्टी आहेत त्यावर आमचं लक्षच गेलं नाही, त्याचं विश्लेषण आमचं प्रॅक्टिकली होईल. उदाहरणार्थ बडगे साहेब म्हटले की आम्हाला प्रत्येक प्रचारक हा श्रोतापन्न अवस्थेमध्ये न्यायचा आहे, पण ही श्रोतापन्न अवस्था कोणी म्हणेल बुद्ध आणि त्यांच्या धम्मामध्ये नाहीये, पण बुद्ध पूजा पाठमध्ये त्याचे कंटेंट आहेत ते पालीमध्ये आहेत आणि बाबासाहेबांनी मराठी भाषेमध्ये त्याचं भाषांतर पण केलेलं आहे. ज्या ज्या वेळेला हा भाग येईल आणि त्यात आपल्याला आता जे रिसोर्स पर्सन लागतील, त्यातले मास्टर लागतील, तर त्यातले काही मास्टर आपल्याकडे उपलब्ध आहेत की मुक्तिकोणपथे याला विश्लेषण संश्लेषण मूल्यमापन करायला आपल्यातले हे प्रबंधक प्रबळ आहेत. बुद्धपूजा पाठाचा अर्थ सांगतील, विवेचनाला आपल्याला त्यामध्ये पण शेवट सेमिनारी सारखी सिस्टीम राबवावी लागेल. बाबासाहेबांनी आज पहिल्यांदी त्याच्या बुद्धपूजा पाठामध्ये पहिलंच सरंतय आहे, मात्र त्या सरंतईचा अर्थ आम्हाला समजलाच नाहीये. आम्ही ते दुसरंच सरंतई शेवटी घेतो. पहिलं सरंतई कोणतं आणि दुसरं सरंतई कोणतं हे आम्हाला आमच्या सगळ्या या शिबिरात सहभागी होणाऱ्यांना सांगावं लागणार आहे. आणि त्यातलं परफेक्ट आता त्यांनी धम्मधर शब्दापर्यंत शब्द वापरला, मग हे धम्मधर कुठून आलं, त्याच्यातल्या काही गोष्टी आल्या. आपले एस एन बौद्ध जे आहेत त्या धम्मधरावर त्यांनी अर्ध पुस्तक लिहिलेलं आहे. आपल्याकडं एकेका गोष्टीमध्ये एक्सपर्ट माणसं आहेत, फक्त त्या यंत्रणेमध्ये आम्ही सामील होणं आणि एका विचाराने एक जिन्सीपणाने आम्ही पहिल्या सेमिनारमध्ये बडगे साहेबांनी एक वाक्य टाकलं की आम्हाला यातून एक जिन्सीपणा आणि एक वाक्यता आणायचं आहे, तर आम्हाला एक वाक्यता कुठं आणायची आहे? भंते धम्मसाजी खूप चांगल्या पद्धतीने सांगतात की आम्हाला ते शब्द समजले पाहिजे, त्याचा अर्थ समजला पाहिजे. अर्थावर माणूस विचार करतो, विचारानंतर त्याचे आचार येतात, मग व्यक्ती घडतो, त्यातून समाज घडतो, त्याचा देश घडतो. ही एक प्रतित्य समुपादाची बाबासाहेबांनी दिलेली साखळीचे. तर हा सिलेबस जाहीर केलेला आहे. फक्त त्याच्यामधले ज्याला चिंतनाचा भाग आणि जो वरवरचा भाग जो आहे त्याचा फरक करायला आम्हाला प्रशिक्षणाशिवाय अजिबात शक्य नाही. कारण खूप जण खूप चुकीचा अर्थ सांगतायत, बाबासाहेबांच्या मुख्य अर्थाचा संदर्भच घेत नाहीये. तर तो अर्थ आम्हाला समजला की पुढचा सिलेबस सगळा खुला होत जाऊन आम्ही बाबासाहेबांनी बुद्ध आणि त्यांच्या धम्मातला चौथी जी समस्या चर्चेला सांगितली की आमचा मनुष्य हा फ्रेंड असला पाहिजे समाजाचा, फिलॉसॉफर असला पाहिजे आणि गाईड असला पाहिजे. हा ज्याला मितवा म्हणजे मित्र तत्वज्ञ वाटाड्या इथपर्यंत आपल्या स्वतः सहित सगळ्याला जायचं आहे आणि हीच यंत्रणा सेमिनरी मधून राबवायची आहे. या वेळचं ज्या वेळेला भंतेजी म्हटले मला घाई आहे, आम्हाला सुद्धा घाई आहे. या वेळचं जे सेमिनारचं प्रॅक्टिकल असेल ते आम्हाला अधिक घाईकडे नेणार दिसेल. आपल्याला जसजशी माणसं जोडली जातील तस तसं आपण अधिक धम्म जसं समुद्राचं उदाहरण दिलंय तस तसं आम्ही त्यांना खोल नेणार आहोत. सिलेबस लक्षात घ्या, आम्हाला बाहेर कुठेही जायचं नाही. बाबासाहेबांची भाषणं, Buddha and his Dhamma, Karl Karl Marx और बुद्ध, क्रांती की प्रतिक्रांती, हे सोडून आम्हाला कोणताही सिलेबस वेगळा घ्यायचा नाही. फक्त त्यामध्ये आम्हाला स्वतःला उतरायचंय एवढंच.
बरोबर आहे. तेलतुंबडे सरांचं जे वक्तव्य केलंय ते अतिशय बरोबर आहे.
आवाज गेला, आवाज.
अजून कोणाला काय बोलायचं आहे? बडगे सर?
हा बोला साहेब. आता शेवटचे पाच मिनिट.
नाही, तेलतुंबडे सरांनी बोलले आता. हा
हो, पाच मिनिट त्यांचा माईक म्यूट झालाय ना.
हे बघा सर, या ठिकाणी तुम्ही म्हटल्याप्रमाणे जो अभ्यासक्रम त्या ठिकाणी आपण पब्लिश केला किंवा ग्रुपवर टाकलाय, त्यामध्ये पहिला तर आहे जो मुक्तीपथिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जडणघडण, बौद्ध पूजापाठ आणि बौद्ध संस्कार विधी, त्याचबरोबर संवाद कौशल्य आणि व्यक्तिमत्व विकास.
हा.
हे जे चॅप्टर तुम्ही टाकले जवळपास एक सहा चॅप्टर आहेत. फक्त एक थोडक्यात जसं आपण म्हणलात की व्यक्तिशः किंवा पर्सनल त्या ठिकाणी तो अभ्यासक्रमाचा चॅप्टर वाईज टाकला जाईल तेवढं टाका फक्त, जेणेकरून जो आपल्याला पिरियड ठरवलेला आहे त्यानुसार तो घ्यायला सोपं जाईल आणि विषयाला सुरुवात करावी असं मला वाटतं.
ओके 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 ठीक आहे.
ओके.
<clears throat> कसं आहे बरं का साहेब, या विषयाच्या अनुषंगाने सतत आपल्याला आहे ना प्रशिक्षणामध्ये जोपर्यंत तुम्ही उपस्थित राहत नाही, सिलेबस सगळ्यांच्याच डोळ्यासमोरच असतो, पण इथं कृती कार्यक्रम आहे, सेमिनरीमध्ये कृती कार्यक्रमाला महत्व आहे. तिथे नेमकं काय शिकवलं जातं, मांडणी कशा पद्धतीने करावी लागेल, आकलन करण्यासाठी काय करावं लागेल, असे बारीक सारे गोष्टी असतात. गेली मागे आम्ही दीड वर्षे याच्यातून पंचवीस लोक घडवलेले आहेत. ते आज समाजामध्ये प्रभावी लिडरशिप म्हणून काम करत आहेत आज रोजी धम्माचे नेते म्हणून. तर असा एक धम्माचा नेता आपल्याला उभा करायचा आहे, म्हणजेच मार्गदर्शक, प्रचारक, अशा अनुषंगाने ही मांडणी असणार आहे. काय होतं, सिलेबस तर तुम्हाला टप्प्याटप्प्याने मिळेलच, पण सिलेबस सिलेबस पेक्षा नंतर तुम्ही काय आकलन करून घेतलेलं आहे हाही महत्वाचा भाग त्यामध्ये आहे. आपण ते करूयाच, त्याबद्दल नाही. आता सिलेबस तर टाकलेलाच आहे, त्या अनुषंगाने वजर त्या स्वरूपामध्ये तुम्ही त्या संदर्भ ग्रंथाचा अभ्यास केला पाहिजे, कारण कृती कार्यक्रम आहे ना साहेब, इथे प्रॅक्टिकली आपल्याला त्याच्यामध्ये उतरायचं आहे.
हो हो हो
हा, बाकी काही त्याच्यामध्ये दुसरं नाहीये. थोड्या थोड्याने आपल्याला त्या गोष्टी करून घेऊया आपण.
हो.
अजून कोणाचं काय असेल तर बघा, शेवटचे दोन तीन मिनिट राहिले आता, दोनच मिनिट राहिले शेवटचे.
आता ते तू तू
कोणाला काय असेल
तेलतुंबडे सर,
हा बोला ना.
कोणा कोणाचे काय हे नसेल तर मग हे करा, मग काय करूया, मीटिंग
शेवटचे सर्व
नाही,
संपवायची का मग? दोनच
एका
धम्मपालन गाथा
मिनिट राहिले,
प्रश्नातून नवीन प्रश्न उभा राहणार आहे.
शेवटचे एक मिनिट राहिलाय.
आपण सेमिनार मध्ये त्याचे ऍक्शन मध्ये पुन्हा आणणार आहोत. तर आता सरंतय घ्या, सांगा कोणाला सांगताय सरंतय घेण्यासाठी, आणि आपण थांबूया. आभाराचा सोपस्कार.
करा सुरुवात तुम्ही सर, ते तुम्ही सुरुवात करा. चला.
टाइम संपेल नाही तर.
हा, शेवटचा राहिला, बोला बोला, एक मिनिट आहे, बोलून घ्या.
चला सरळ
सरनत घेवा.
नाती
मे शरणं अय्यं बुद्धो
बुद्धो
बुद्ध
मे शरणं वरं.
मे
येते सच्च वचन होतु मे जय
एतेन वज्रेण होतु मे जय मंगलम.
मे जय मंगलम.
मे शरणं अयं धम्मो
अयं
मो
मे शरणं
नमो मे शरणं
शरणं वरं.
सच्च वचन
येथे
जन
होतु मे
होतु मे जय मंगलम.
जय मंगलम.
नाति मे शरणं अयं संघो मे शरणं एतेन सच्च वचन होतु मे जय
अति मे शरणं अयं संघो मे शरणं वरं एतेन वज्रेण होतु मे जय मंगलम.
सा.